मी डॉक्टर मारुती नवसाई रामा टकले, राहणार पंढरपूर. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून श्री विश्वासराव पाटील यांची निवड झाली ही बातमी ऐकून आम्हाला मनापासून आनंद झाला. त्यांनी पानिपत, झाडाझडती, संभाजी, महानायक, महासम्राट, पांगिरा वगैरे प्रसिद्ध अशा कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत आणि त्या कादंबऱ्या सर्व आम्ही वाचलेल्या आहेत आणि त्या आमच्या संग्रही आहेत. त्यांच्या कादंबरीचं वैशिष्ट्य असं की ते एकदा आपण हातात घेतले की ते खाली ठेवू वाटत नाहीत. या माणसाचा आदर्श वाटण्याचं आणि जिव्हाळा वाटण्याचं अजून एक कारण म्हणजे ते एक खेडेगावातील शेतकरी शेतकऱ्यांचे सुपुत्र आहेत. शेतकऱ्यातील विद्यार्थी, प तालमीतील मल्ल ते कुशल असे स प्रशासकीय अधिकारी आणि इतिहासकार, प्रसिद्ध लेखक अशी त्यांचा असा त्यांचा जीवनप्रवाह आहे आणि याबद्दल आम्हाला विशेष करून अभिमान वाटतो. त्यांना पुन्हा एकदा आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सातारा येथे होणाऱ्या साहित्य संमेलनासाठी आम्ही प्रत्यक्ष हजर राहू एवढी आम्ही ग्वाही देतो.